जिवलगा...❤भाग नऊ). काय यार सागर, किती वेट पाहायची, त्या अजूनही कुठं दिसत नाहीत. मला तर जाम भूक लागली आहे. ते येईपर्यंत आपण थोडी पेटपूजा करूया का? भूक तर मला पण लागली आहे, पण त्यांना येऊ दे, मग आपण सगळे एकत्रच काहीतरी खाऊया, सागर म्हणाला. काय यार, ए सागर, त्या बघ त्या तिघी तिकडंच उभ्या आहेत. अरे हो ना, थांब मी त्यांना बोलावते त्यांना. मुक्ता, ए मुक्ता, सागर मुक्ताला आवाज देतो. ए मुक्ता, तो सागर बघ आपल्याला बोलावतो, मनीषा म्हणाली. पण मला नाही बोलायचं त्याच्याशी, मुक्ता अजूनही रागात बोलत होती. अगं पण असं कसं करून चालेल, मनीषा म्हणाले. अगं तो बघ मुक्ता, तो आपल्याकडेच येतोय, दिशा म्हणाली. अगं किती उशीर तुम्हाला आवाज देतोय, कुठं लक्ष आहे कुठं तुमचं? सॉरी, मला नाही आवाज आला, मुक्ता मुद्दामून म्हणाली. बरं चला, काहीतरी खाऊन घेऊया, आम्हाला तर खूप भूक लागली आहे. हो ना, मला तर केव्हाची भूक लागली आहे. पण हा सागरचं म्हटला, तुम्ही येऊपर्यंत आपण थांबूया, प्रवीण म्हणाला. बघ मुक्ता, बिचारे आपल्यासाठी थांबलेत, दिशा म्हणाली. तुम्ही खाऊन घ्या, मला भूक नाही. खरं तर मुक्ताला भूक लागली होती, पण तिला सागरसोबत खायचं नव्हतं म्हणून ती मुद्दामून तसं म्हणाली. बरं झालं मुक्ता, तू नाही खात ते. तसंही इथलं वडा सांबार खूपच तिखट असतं, तुला नाही सहन होणार, सागर म्हणाला. आपला सागर पण काही कमी नव्हता बरं का, त्यामुळे तो तिला मुद्दामूनच खायला भाग पाडत असतो, कारण त्याला तिच्या चेहऱ्याकडं बघूनच कळालेलं होतं की तिला कशाचा तरी राग आलेला आहे म्हणून ती नकार देते. पण सरळ सांगून किंवा प्लीज म्हणून ती खाणार नाही हेही त्याला माहीत होतं, त्यामुळे तो हा दुसरा पर्याय निवडतो. काय म्हणलास तू, मला सहन नाही होणार? ओ हॅलो, मी कितीही तिखट खाऊ शकते, कळलं? मो मुक्ता मोठ्या तोरात म्हणाले. मी म्हणतोय ना, अगं तू नाही खाऊ शकणार, तुला असं वाटतंय तर आता तर मी तुला खाऊनच दाखवते, बघच तू, मुक्ता म्हणाले. सगळेजण जत्रेतल्या एका छोट्याशा हॉटेलला हॉटेलमध्ये जातात आणि मुक्ता मुद्दामून वडा सांबारची ऑर्डर करते आणि मग बाकीचे सगळे पण तेच ऑर्डर करतात. थोड्या वेळात त्यांची ऑर्डर येते. वडा सांबारसोबत बऱ्याच मिरच्या पण दिलेल्या असतात. मुक्ता सगळ्यात आधी प्लेट घेऊन खायला सुरुवात करते आणि त्याचबरोबर ती खूप साऱ्या मिरच्या पण खात असते. त्यामुळे तिला तिखट लागून ती आता पूर्ण घामाघूम होऊ लागते. पण तरीही ती ऊ की चू न करता पटापट खातच असते. तेव्हाच मनीषाचं लक्ष मुक्ताकडं जातं. अगं मुक्ता, अगं काय करतेस हे, किती तिखट लागलंय तुला? मनीषामुळं सगळ्यांचं लक्ष मुक्ताकडं जातं. हा काय वेडेपणा आहे मुक्ता, तू मिरचीच्या मिरची काय खात आहेस? Please stop is this, Sagar काळजीने पण थोडा चिडूनच म्हणाला. तुझं म्हणाला होतास ना मी तिखट नाही खाऊ शकत म्हणून, बघ आता, मुक्ता हुसूस कशी बशी म्हणाली. मी तुला शेवटचं सांगतोय मुक्ता, हा तुझा मूर्खपणा थांबव. नाही मगाशी ते मी मस्करी करत होतो, तुला इतकं मनावर घ्यायची काहीच गरज नव्हती, सागर चिडून म्हणाला. सागर एवढं बोलतो पण ती त्यावर काहीच रिप्लाय देत नाही आणि मिरच्यावर मिरच्या खातच राहते. मी काय म्हणतोय मुक्ता, तुझ्याशी बोलतोय ना मी. यावेळी मात्र सागर थोडा ओरडूनच बोललो. सागरला मुक्ता काहीतरी बोलणार असते पण तेवढ्यातच तिला जोराचा ठसका लागतो. सागर तिच्या बाजूलाच बसलेला असतो, त्यामुळे सगळ्यात आधी सागर पुढं जातो आणि गडबडीने मुक्ताला स्वतःच्या हाताने तिला पाणी पाजू लागतो. हळू मुक्ता, हळू अगं हळू, हळूहळू पाणी पी. बरं बघ बघू, वर बघ तू, सागर हळुवारपणे तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणत होता. परत एकदा मुक्ताला आता आपल्याच वागण्याची लाज वाटू लागली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. पण सागरला वाटतं की तिखटामुळं तिच्या डोळ्यातून पाणी येतंय. हा घे रुमाल आणि डोळे पुस तुझे, बघ तिखटामुळं नाक पण किती लाल झालंय, सागर थोडासा माहोल बदलत म्हणत असतो. तसे सगळेच हसू लागतात आणि मग मुक्ता पण सागरकडे बघून हसू लागते. अशा तऱ्हेने मुक्ताच्या मनातील राग संपून जातो आणि त्यांच्यात परत एकदा मैत्री होते. चला पेटपूजा तर झाली, आता पुढचा प्लॅन काय करायचा, प्रवीण म्हणाला. त्यात प्लॅन काय करायचा, ज्याला जे पाहिजे ते तो करू शकतो, हो ना? बरं मुक्ता, तुमची तिघांची खरेदी वगैरे झाली का? तशी थोडी झाली आहे पण अजून खूप सारी बाकी आहे, मुक्ता म्हणाली. चला मग आपण आधी शॉपिंग करूया, सागर म्हणाला. चला तर मग, शुभ काम में देरी कैसी, मनीषा म्हणाली. सगळे जत्रेत इकडं तिकडं बघत चालू राहायला लागतात. अरे सागर, खरेदी तर त्यांना करायची आहे ना, मग आपण का चाललोय उगाच त्यांच्या मागे मागे? अरे यामुळे आपल्याला पण थोडंफार अनुभव येईल ना, पुढं आपलं पण लग्न तर होईलच ना, तेव्हा तर आपल्या बायकोला शॉपिंगला न्यायचं न्यावं लागेल, काय बरोबर ना? सागर मुश्किलपणे हसत म्हणत म्हणाला. तर पुरुष नाही तर महापुरुष आहात तुम्ही सागर, किती लांबचा विचार करतोय तुमचा, तर मी आजपासून शिष्य झालो महाराज. ए नोटंकी, बस कर आता, चल लवकर, बघ त्या पुढं गेलेल्या आहेत, सागर म्हणाला. तुझं पटकन मला सागर, पण खूप बोर होईल रे असं त्यांची खरेदी होईपर्यंत त्यांच्या मागे मागे फिरणं, प्रवीण वैतागून म्हणाला. असू दे रे, चल ना, आपण तुझ्यासाठी पण काहीतरी घेऊया, चल आता, तू म्हणतोय तर आता जावंच लागेल, प्रवीण म्हणाला. हो ना, चल मग गुपचाप, सागर म्हणाला. ए दिशा, सांग ना गं, मी कोणतं कानातलं घेऊ? मुक्ता दोन तीन कानातले दाखवत म्हणाले. मला वाटतं हे छान आहे, तू हेच घे, दिशा म्हणाली. नाही नको, त्याचा रंग इतका काही खास नाही, मुक्ता म्हणाली. मग हे बघ, दिशा बोलली. हे तर अजिबात नको, याची डिझाईन नाही चांगली, मुक्ता बोलली. अगं पण ते बघ, लांब मोत्याचे आहे ते घे ना. दिशा बोलली. तसं ते छानच आहे, पण माझ्यावर सूट नाही होणार गं. मुक्ता बोलली. काय गं मुक्ता, सगळ्याच काही ना काही खुसपट कशी वाढवतेस? बघ बाई, मग तुला पाहिजे ते घे. दिशा वैतागून म्हणाली. काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे मी काही तुझी मदत करू शकतो का? सागर म्हणाला. अरे बघ ना, एका कानातल्यासाठी मुक्ता किती टाइमपास करते. नाहीतर काय, दोघांची थोड्याशा चिडून म्हणाल्या. बरं थांबा, मी सांगतो. मुक्ता ते बघ, ते कानातलं कसं वाटतंय तुला? मला वाटतंय तुला ते छान दिसेल, सागर म्हणाला. मुक्ता बघते तर ते कानातलं खरंच खूप सुंदर असतं. एकदम छोटंसं असतं, पण त्यावर खूप सारे पांढरे शुभ्र खडे असतात आणि त्यात लटकणारा त्याला साजेसा असा एक छोटासा मोती. मुक्ताला तर बघता क्षणी ते कानातलं खूप आवडलेलं होतं. वाव सागर, अरे हे तर खूपच सुंदर कानातलं आहे, पण आतापर्यंत आम्हाला कसं नाही दिसलं? मुक्ता विचार करत म्हणाले. हो ना, सागरची नजर एकदम एखाद्या जोहरीसारखीच आहे. त्याला पसंत पडणारी प्रत्येक गोष्ट नंबर वनच असते. हो ना सागर? प्रवीण मस्करी करत सागरकडे बघून हसत म्हणाला. तुझं तर ना प्रवीण काहीही असतं, असे म्हणत सागर प्रवीणच्या हळूच हाताला चिमटा काढतो आणि तसा लगेच प्रवीण कळवळतो. अरे काय झालं प्रवीण, काही चावलं का? मुक्ता म्हणाली. नाही, काही नाही, ती मुंगी चावली वाटतं. प्रवीण कसाबसा सावरून घेत म्हणाला. ए ऐक ना, मला डायनोसरमध्ये बघ बसायचं, तिला म्हणा दिशा म्हणाली. अगं बस ना, मुक्ता म्हणाली. ए मी एकटी नाही हां बसणार, आपण सगळ्यांनी बसायचं, दिशा बोलली. अगं पण तुला बसायचं ना, मग तू बस ना, आम्हाला का फोर्स करते? मुक्ता म्हणाले. ओ म्हणजे तू घाबरतेस का? दिशा म्हणाले. नाही, मी नाही घाबरत, पण बाकीच्यांना बसायचं नाही मग कशाला त्यांना बळजबरी करतेस? मुक्ता सावरून घेत म्हणाले. खरं तर तिला त्या पाळण्यात बसायची खूप भीती वाटत होती. आम्ही कधी नाही म्हटलं, आम्हाला पण बसायचं, प्रवीण म्हणाला. मला मध्ये मध्ये बोलायचं पाहिजेच होतं का? थोडा वेळ गप्प बसला असता तर काय बिघडलं असतं याचं? मुक्ता मनातल्या मनातच प्रवीणवर चिडून म्हणाले. ये बरं, मग सगळ्यांचंच बसायचं आहे ना? प्रवीणच्या या प्रश्नावर सगळ्यांचीच हो असं उत्तर दिलं. त्यामुळे मुक्ता आता काहीही म्हणू शकत नव्हती. सगळेच अगदी उत्साहाने पाळण्याच्या दिशेने चालले होते, पण मुक्ता मात्र मनातल्या मनात दिशावर राग काढत त्याच्या मागून चालली होती. तेवढ्यातच सागर मुक्ताच्या जवळ येतो. घाबरू नको मुक्ता, अगं मी आहे ना, आपण दोघं बसूया सोबतच. म्हणजे तर तू माझा हात मगाशी धरला होता तसा घट्ट धरून बस, असे म्हणून सागरने मुक्ताला एक स्माईल दिली आणि तो पुढं प्रवीण जवळ गेला. पण मुक्ता मात्र अजूनही सागरच्या पाठीमागं आकृतीकडं बघत राहिली, कारण तिला विश्वासच बसत नव्हता की सागर खरंच असं काहीतरी म्हणाला. पण काही क्षणातच ती भानावर आली आणि मगाशी सारखं बोलणं आठवून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली.
ए चला बसा, मी सगळ्यांची तिकीट काढतोय, प्रवीण उत्साहात म्हणाला. अरे सागर, अरे ये ना इथे माझ्या जवळ बस, प्रवीण म्हणाला. नाही, तुम्ही सगळे आधी बसा, मी सगळ्यात शेवटी बसतो, सागर म्हणाला. कारण त्याला मुक्ता जवळ बसायचं होतं ना म्हणून. ए मुक्ता, तू का अशी उभी आहेस, तू पण बस ना, मनीषा म्हणाली. हम्म, मी पण बसते, पण आधी तुम्ही बसा ना, मग मी बसते, मुक्ता म्हणाली. तर आता सगळे डायनोसरमध्ये आडव्या ओळीत बसलेले असतात आणि आता फक्त मुक्ताच बाकी असते. तू आधी बस मुक्ता, मग मी तुझ्या बाजूला बसतो, सागर मुक्ताला डोळ्यांनीच धीर देत म्हणाला. मुक्ता आत जाऊन बसते. तिच्या पाठोपाठ सागर तिच्या जवळ जाऊन बसतो. मुक्ताला तर खूपच भारी वाटत असतं. तिला खूपच स्पेशल असं वाटत असतं. काही वेळातच पाळणा सुरू होतो. तसा पहिल्यांदा पाळणा कमी वेगात असतो, पण काही वेळानंतर हळूहळू स्पीड वाढू लागते. तसे मुक्ताच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलू लागतात. तिची भीती थोडी थोडी वाढू लागते. तसा सागर लगेच मुक्ताचा हात घट्ट पकडतो आणि मी आहे ना, तू नको घाबरू असे म्हणतो. त्यामुळे मुक्ताची भीती कुठल्या कुठं पडून जाते आणि ती पूर्णत्व सागरमध्ये हरवून जाते. ती पूर्ण वेळ सागरच्या सागरला चोरून चोरून बघत असते आणि मग कधी पाळणा थांबतो हे तिचं तिलाच कळत नाही. पण यावेळी मात्र सागर मुक्ताला हळूच कानात सांगतो, त्यामुळे मग ती भानावर येते. अशा तऱ्हेने ही राईड तर खूप छान होते, अगदी मुक्ताच्या मनासारखी. तिच्या सागरमुळं. ए आता घरी निघायचं का? तसंही बराच वेळ झाला, दिशा म्हणाली. दिशाने असे म्हणताच मग कुठे मुक्ताला आठवलं की अरे यार, मी तर आज माझ्या मनातल्या भावना सागरला सांगणार होते आणि मी तर अजूनही पर्यंत त्याला काहीच नाही सांगितलं. अरे देवा, आता काय करायचं? आता तर सागर निघून जाणार, मग मी सांगू कधी? काय यार, इतका वेळ तो माझ्यासोबतच होता पण मला एकदाही नाही आठवलं. शीट यार, किती मूर्ख आहे, मुक्ता मनातल्या मनात बोलत होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.